रामकृष्ण हरी. मी आपला विठ्ठल महाराज मंत्री. आपल्या ज्ञानदीप गुरुकुलचं वर्ष चौथं असून मुलांना ज्या सुखसुविधा आणि जी व्यवस्था पाहिजे, साधकाला ज्याची गरज आहे सध्याच्या चालू काळात, त्या गोष्टी पुरवण्याचा माझा नेहमी प्रयत्न राहिला आहे. आणि नुसतं भरपूर अभ्यास असून उपयोग नाही, तर व्यवस्थासुद्धा खूप सध्याच्या काळात मॅटर करते. आपण मधुकरी वगैरे ह्या गोष्टी करायला पाहिजे साधकासाठी, पण या अशा वातावरणात, ह्या कलियुगाच्या वातावरणात त्या गोष्टी बाजूला ठेवून 3 टाईम संस्थेवर मुलांना जेवणाची आपण व्यवस्था केलेली. सकाळी नाश्ता, दुपारी जेवण आणि 4 वाजतासुद्धा आल्यानंतर मुलं जेवतात, शाळेतून आल्यानंतर संध्याकाळी जेवण, असं 4 टाईम आपण संस्थेवर मुलांना व्यवस्थापन जेवणाचं केलेलं आहे. आणि एक आपण संस्थेची थोडी एक झलक पाहू की मुलांची व्यवस्था कशी काय. ही आपली एंट्री इथून होते बघा. हे एंट्री गेटवर दोन ही शोची झाडं आपण लावलेली आहेत. आपण या ठिकाणी गाडीची पार्किंग केलेली. आता हे नवीनच एक आपण सीडीसुद्धा बनवून घेतली फॅन वगैरे पुसण्यासाठी. नवीन सीडी बनवून घेतली 8 फुटी. आणि गाडी आपली इकडून पण येते आणि तिकडून पण येऊ शकते, दोन्हीकडून व्यवस्था गाडीची केलेली. हे आता सध्या काम चालू आहे बघा. मोठा इथं हॉल आपण बनवलेला आहे भविष्यासाठी. आपण संस्थेकडे जात असताना हे संस्थेचा पूर्ण परिसर अगदी छान बनवला आहे. इथं सर्व रामरायाच्या पूजेकरिता सर्व फुलांची झाडं वगैरे लावलेली. मुलांना 6 टॉयलेट बांधलेले आहेत, तिकडे 4 आणि इकडे 2. 6 टॉयलेटची व्यवस्था अगदी छान केलेली. मुलं गरम पाण्याने आंघोळी करतात. मुलींसाठी एक 250 लिटरचं हीटर आणि मुलांसाठी एक 250 लिटरचं हीटर आहे. पलीकडे 1000 लिटरची पाण्याची पिण्याची टाकी आहे, वर एक 1000 लिटरची पिण्याची टाकी आहे. हा हौद सांडपाण्यासाठी, आंघोळीला वगैरे पाणी, कपडे धुण्यासाठी हा हौद बनवलेला आहे. आणि ही पाठीमाग बघताना ही सगळी रामरायाच्या पूजेकरिता लागणारी फुलं रोजची आपण आश्रमात सर्व व्यवस्था केलेली आहे. हे पाहू शकता. भविष्यात हे नांदुरकीचं झाड अभ्यासासाठी पाठीमागे एक रबराचं झाड लावलेलं आहे, तिकडं आपण बघू शकतो रबराचं झाड पाठीमागे आहे.
आणि बाथरूमच्या साईडला दोन बकुळीची झाडं आहेत. ही फक्त सावलीची व्यवस्था. आणि इकडं जे पाहू शकता हे रामफळाचं झाड आहे, रामफळ येतात त्याला असे एक, आणि इकडं आंब्याचं आहे, म्हणजे दोन फळाचे आणि बाकी चार सावलीची व्यवस्थेसाठी झाडं लावलेले. आणि नुकतंच आता सध्या चालू असलेले आपल्या ऑफिसचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे. अजून फर्निचर वगैरे, प्लास्टर, बऱ्याच गोष्टी, लाईट फिटिंग वगैरे एक अजून एक महिनाभर याच्यात जाणार आहे. ते ऑफिस आपण बनवलेलं आहे. किमान एका वेळेस 20 लोक ऑफिसमध्ये थांबू शकतात, बसू शकतात. 15-20 लोकांची व्यवस्था आपण केलेलं आहे. मुलांचा अभ्यास आपण या वरांड्यामध्ये आता इथून पुढं घेणार आहोत. अजून फरशी वगैरे बऱ्याच गोष्टी बाकी. आणि अभ्यास घेण्यासाठी आपण ते महाराजांसाठी म्हणजे माझ्यासाठी व्यवस्था केलेली. निवांत इथं बसायचं, मुलांचा अभ्यास म्हणून घ्यायचा. आणि ज्यावेळेस मन प्रसन्न असतं, ज्यावेळेस सगळ्या मनासारख्या गोष्टी असतात त्यावेळेस मन प्रसन्न असतं. आणि म्हणून ही व्यवस्था बंगलीची आपण केलेली बघू शकताय. आणि अगदी मजबूत बनवलेली, 8 माणसं 10 माणसं त्याच्यावर बसली तरी काही होणार नाही अशा पद्धतीने ही बंगलीची व्यवस्था केलेली. इकडं चुलीवरचा स्वयंपाक बनतो बघा. चुलीवरचं खाण्यात जी मजा आहे ती गॅसवरच्या खाण्यात मजा नसते, म्हणून नुकतंच हे शेडवरचं आपण स्वयंपाकासाठी बनवलेले सध्या. अशा पद्धतीनं चुलीवर सगळा स्वयंपाक बनवला जातो. आणि इकडं सर्व बाथरूमची व्यवस्था, मुलींना स्वतंत्र आंघोळीसाठी बाथरूम आहे, हे संस्थेसाठी आहे. दोन्ही इथं टॉयलेट आहेत. इकडं पाहू शकताय तुम्ही सगळं पाणी फिल्टर वगैरे, आपल्या संस्थेची पिठाची गिरणी वगैरे आपलीच आहे. लाईटची व्यवस्था, इन्व्हर्टर वगैरे सर्व. ही इकडची धान्याची खोली आहे. आपलं सर्व इथं पलीकडून स्टोर रूम आहे, ही धान्याची खोली. संस्थेमध्ये प्रवेश केल्यानंतर हा समोरचा हॉल मोठ्या मुलांसाठी आपण बनवलेला आहे. इकडे तुम्ही पाहू शकता सकाळी नाश्ता वगैरे या ठिकाणी बनवला जातो. ही आपण रोज संस्थेकरिता आटा मळण्यासाठी, कणिक मळण्यासाठी ही मशीन आहे. ही इमर्जन्सीला तात्काळ अगदी 5 मिनिटात स्वयंपाक करायचं म्हटलं तरी चपात्याची मशीन आपण व्यवस्था केली आहे. हे पाहू शकतात नवीन आता हे रॅक बनवलेत. वरती मृदंग, 2 नंबरला हार्मोनियम, 3 नंबरला मुलांचं काय सामान असेल आणि खाली लोखंडी पेट्या, या पद्धतीनं सर्व व्यवस्था केलेली आहे.
आणि हा एक नंबरचा हॉल झाला आणि 2 नंबरचा हॉल असा आहे बघा. हा 7वीच्या आतल्या मुलांसाठी हा हॉल आहे आणि 8वी 9वी 10वीच्या आता पाहिला तो हॉल आहे. ही सर्व व्यवस्था 7वीपर्यंतच्या मुलांसाठी आपण केलेली, खाली पेटीवर त्यांचं सामान वगैरे जसं शक्य होईल तसं. इकडून जरा थोडे त्यातली त्यात जे थोडे मोठे मुलं आहेत या साईडला या मुलांची व्यवस्था आहे. आणि आतमधला जो हॉल आहे हा मुलींसाठी हॉल. अशा पद्धतीनं प्रशस्त छान अगदी हॉल बनवलेला आहे. आणि या नवीन रॅकचा लेकरांना पुरेपूर असा खूप फायदा होणार आहे. संस्थेचं आपण ग्रंथालय या ठिकाणी पाहूया. हे संस्थेचं आपलं ग्रंथालय आहे. परमपूज्य आमचे सारडगावचे इरले महाराज यांची भरपूर अशी ग्रंथसंपदा आमच्या सायस भाऊने आपल्या संस्थेला भेट दिली आणि माझे काही ग्रंथ असे एकूण एक 500 प्लस ग्रंथ आपल्या ज्ञानदीप गुरुकुलमध्ये आहेत. असो, अशा पद्धतीनं आपण संस्था पाहिली. आता देवघर आपण पाहणार आहोत. या आता आपण देवघराकडे येत आहोत. देवघरात आमचे रामराया पादुकाच्या रूपाने विराजमान आहेत. जोपर्यंत मंदिराचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत रामराया पालखीमध्ये विराजमान झालेले आहेत. रोज सकाळी 2 तास, 1.5 ते 2 तास सकाळी मुलांचा नित्यनेम वगैरे सगळ्या गोष्टी चालू असतात. खूप आनंदानं संस्थेचा प्रवास चालू आहे. इकडे पाहू शकताय कन्हैयासाठी आपण स्वतंत्र आसनाची व्यवस्था केलेली आहे. कन्हैया या आसनात विराजमान असतात आणि माझा पांडुरंग या आसनावर विराजमान आहेत. वर आपण पाहू शकताय पांडुरंगाची प्रतिमा, रामरायाची, नामदेव महाराज, तुकोबाराय, माऊली महाराज, मच्छिंद्रनाथ भगवान, खंडोबा आहे, दत्तात्रय भगवान आहेत, सरस्वती माता आहे, बाळूमामा आहे, तुळजापूरची महालक्ष्मी आहे, तुळजापूरची तुळजाभवानी महालक्ष्मी, अशा पद्धतीनं. आणि इकडं सगळं किचनमधील सर्व म्हणजे लागणार रोज नित्याचं सामान असेल काय असेल, हे आपण स्टोर रूम आपण किचनचं म्हणू शकतो.
संस्था म्हटलं का 30, 30, 35, 40 माणसाचं कुटुंब म्हटलं का भरपूर लागतं, कमी लागत नाही बघा, सगळं लागतं. त्यावेळेस ह्या गोष्टी चालत असतात. कुणी म्हणाल इतकं सोपं आहे, पण चालवणाऱ्याला माहीत असतं काय लागतं. आणि म्हणून खूप आनंदानं संस्थेचा हा प्रवास चालू आहे. तेल काढण्याची मशीन आपण आणलेली बघा, आपण स्वतः घरी तेल काढतो. ज्यावेळेस काढायचे शेंगदाणा तेल वगैरे, ही मशीन तेल काढायची आपण स्वतः आणलेली. अशा पद्धतीनं सर्व किचन, सर्व ही व्यवस्था केलेली आहे. असो, मी मन लावून आमची संस्था पाहिली, तुम्हाला खूप खूप धन्यवाद. ज्यावेळेस माणूस कधी कधी समाधानी होतो बघा, खूप मोठ्या प्रयत्नानंतर, यशानंतर, अनेक अडचणीला तोंड देत देत प्रवास माणूस करतो, त्यावेळेस एक दिवस असा येतो की माणूस कुठंतरी निश्चिंत झाल्याचा भास त्याला होत असतो. आणि म्हणून या जीवनाच्या प्रवासात चढ उतार येतात, सुखदुःख येतात, त्याला न जुमानता प्रत्येक गोष्टीला तोंड देत देत, वाट काढत काढत माणसानं यशाचं शिखर गाठावं. आता आमचा नुकताच प्रवास चालू झाला आहे. यशाचं शिखर ज्या दिवशी राम मंदिर होईल त्या दिवशी मनाला असं वाटेल की आपण खरोखर कृतकृत्य झालो, इच्छा केली ते पावलो. इच्छा केली रामरायाच्या मंदिराची, तर माझा पंढरीनाथ पांडुरंग परमात्मा ती इच्छा माझी पूर्ण करेल आणि तुमच्या सर्वांच्या सहकार्याने ती इच्छा पूर्ण होणार आहे. असो, तुम्ही माझी संस्था पाहिली. अजून या संस्थेला रंगरूप येण्यासाठी वेळ आहे. आत्ताशी तर कुठं 30-40 मुलं शिकतायत, परंतु ज्यावेळेस किमान 100-150 मुलं गुरुकुलमध्ये येतील आणि आपल्या भागवत धर्माचा, हिंदू धर्माचा प्रचार प्रसार आमच्याकडून होईल, त्या दिवशी आम्हालाही खूप मोठं समाधान या ठिकाणी लाभणार आहे. असो, तुमच्या आशीर्वादाने सगळ्या गोष्टी होणार आहेत आणि म्हणून तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीशी असावा आणि आमच्याकडून हिंदू धर्माचं, भागवत धर्माचं, सनातन धर्माचं हे आमच्याकडून कार्य संपन्न हो, या कार्यात आम्हाला यश मिळो, याच सदिच्छा व्यक्त करतो आणि सर्वांना रामकृष्ण हरी या ठिकाणी थांबतो.